रहिमतपूर येथील आशियाई रौप्यपदक विजेते कैलासवासी पैलवान बाबुराव गणपतराव चव्हाण व्यायामशाळेच्या विस्तारित इमारतीचे उद्घाटन खासदार नितीन पाटील व कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते मनोज घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आले. व्यायामशाळा समितीच्या वतीने मान्यवरांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. सातारा तालीम संघाचे अध्यक्ष साहेबराव पवार यांनी वयाच्या शंभरीत पदार्पण केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. याबरोबरच विमलताई चव्हाण यांचाही मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला.
त्यांचा जीवन गौरव पुरस्कार आपण या ठिकाणी प्रतिमा पूजन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर दीप प्रज्वलनानं या कार्यक्रमाची सुरुवात होते.
कुस्ती आशियाई रौप्य पदक विजेते व शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित कैलासवासी पैलवान बाबूराव गणपतराव चव्हाण कुस्ती क्षेत्रातील एक तेजस्वी दीपस्तंभ. कोल्हापूरच्या भवानी मंडपात.
या ठिकाणी आजच्या समारंभाचे नियोजित अध्यक्ष माननीय नामदार आनंदरावजी अडसूळ यांच्या घरामध्ये एक दुःखद घटना घडल्यामुळं ते येऊ शकलेले नाहीत. त्यामुळं आजच्या समारंभाचं अध्यक्षपद नितीन काकांनी भूषवावं अशी मी त्यांना नम्रतेची विनंती करतो.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज श्री चौंडेश्वरी एज्युकेशन सोसायटी रहिमतपूर संचलित कुस्ती आशियाई रौप्यपदक विजेते शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित स्वर्गीय पैलवान बाबुराव गणपतराव चव्हाण या यांच्या नावे उभारलेल्या व्यायामशाळेची निर्मिती झाली आणि त्यावेळेला अण्णांनी तारीख ठरवलेली त्या तारखेला उद्घाटन सोहळा करायचं असं निश्चित केलं, परंतु दुर्दैवानं सतरा जुलै दोन हजार एक रोजी अण्णांचं अल्पशा आजारानं निधन झालं. परंतु अण्णांनी ठरवलेल्या तारखेला कार्यक्रम आम्ही संपन्न केला आणि त्यावेळेला अण्णांचे मित्र अनंतराव थोपटे साहेब असतील, हिंद केसरी मारुती माने असतील, सर्व महाराष्ट्र केसरी हिंद केसरी यांच्या उपस्थितीत अतिशय दिमाखदार सोहळा संपन्न झालेला होता. आणि त्यानंतर आज विस्तारित इमारत आणि आता स्पर्धेमध्ये आपल्या ग्रामीण भागातली मुलं टिकली पाहिजेत कुस्ती स्पर्धेमध्ये, या अनुषंगानं अनेक वर्षाच्या परिश्रमानंतर आता हा सोहळा संपन्न होतोय परिपूर्ण झाल्यानंतर. आणि या निमित्तानं आज अण्णांचे परिवारातील स्नेही नातेवाईक आणि ज्यांनी नुकतीच आता शंभरी पदार्थ शंभरीमध्ये पदार्पण केलेलं आहे चौदा सप्टेंबरला मला वाटतंय, असे सातारा जिल्ह्यामध्ये ज्यांनी कुस्तीची परंपरा टिकवलेली आहे असे साहेबराव भाऊ यांचाही या ठिकाणी आज शंभरी निमित्त सत्कार करतोय. हिंदच केसरी दीनाभान सिंह यांचाही आपण सन्मान करणार आहोत. आणि त्याच वेळेला या ठिकाणी आज हा जो सोहळा आहे हा सोहळा आपल्याच सातारा जिल्ह्यातील सर्वांच्या उपस्थित संपूर्ण व्हावा आणि यासाठी आज विविध क्षेत्रातले म्हणजे अण्णांच्यावर प्रेम करणारे स्नेहांकित असतील, विविध क्षेत्रातले मान्यवर असतील, त्याचबरोबर अण्णांचे कुटुंबीय आहे, हे सर्व या ठिकाणी या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले आहेत, त्यांचंही मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि आता भाऊंना सगळी परिवाराची माहिती आहे, परंतु काकांना या ठिकाणी बाबुराव अण्णांचा परि परिवार काय होता व त्यांची परंपरा पुढच्या पिढीमध्ये कशी सुरू राहिलेली आहे, तर मला सांगायला आनंद होतोय की बाबुराव अण्णांचे वडील हे रहिमतपूर पंचक्रोशीमध्ये म्हणण्यापेक्षा सातारा जिल्ह्यामध्ये पैलवान बाबा या नावाने प्रसिद्ध होते. आणि त्यांनी रहिमतपूरमध्ये कोणताही एखादा जर विचार मांडला तर सगळे गाव आपला त्यांचा विचार मान मानायचे. आणि त्याच वेळेला त्यांनी एक असं जिद्द केलेली होती की माझ्या परिवारातल्या मुलं ही कुस्ती क्षेत्रामध्ये, आरोग्याच्या क्षेत्रामध्ये आली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये पहिला असं उदाहरण असेल की स्वतःच्या घरामध्ये कुस्तीचा आखाडा तयार करणं आणि तो आखाडा अजूनही मला वाटतं तसा आहे. आणि अशा पद्धतीची परंपरा पुढे चालू राहावी यासाठी मामानी त्यांच्या मुलांना आपल्या घरातून पैलवानकीची सुरुवात केली. आणि त्यानंतर आज त्यांचे शिवाजीराव भाऊ असतील, त्यानंतर जे यशवंत असेल, जयवंत असेल किंवा आता अक्षय असेल, या मुलांनी ती पुढं परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि तीच परंपरा पुढं या रहिमतपूर शहरामध्ये पंचक्रोशीमध्ये राहावी म्हणून अण्णानं एक संकल्प केला आमच्या सर्वांच्या जवळ. त्यामध्ये आमच्या या व्यायामशाळेचे जे शिल्पकार आहेत ते पैलवान अंकुश तात्या आहेत. कारण का जागा मिळवण्यापासून ते उभारणी होईपर्यंत आत्तापर्यंत रात्रंदिवस ते तिथेच असतात, धपाटून गेलेले आहेत. आणि त्यामुळं की अण्णा असं म्हणले की आम्हाला सुविधा नव्हत्या, पण सुविधा देऊन आपल्याला आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर, राष्ट्रीय कुस्तीगीर या व्यायामशाळेतून घडले पाहिजे. आणि म्हणून अण्णांनी दोन गुंठे जागा आपल्या संस्थेला दान केली आणि त्याच्यातून ही व्यायामशाळा उभी राहिली. आणि त्यानंतर सतत आमच्या सर्वांचा विचार व्हायचा की या व्यायामशाळेचा विस्तार झाला पाहिजे, वाढली पाहिजे. परंतु काका आपल्या भाऊ तात्यांचे, आमच्या प्रभाकर शिंदे साहेबांचे, तुमच्या आपल्या सगळ्यांचे जवळचे संबंध होते. नानाही बऱ्याच वेळेला शिवाजीराव देशमुख साहेबांना घेऊन आलेले होते. तर या ठिकाणी एक अद्ययावत व्यायामशाळा व्हावी असा आमचा सगळ्यांचा एक संकल्प होता आणि त्यातला बराचसा संकल्प पूर्णत्वाला गेलेला आहे. राहिलेला संकल्प आपल्या सगळ्यांच्या आजच्या उपस्थितीत संकल्पना जाईल, सिद्धीला जाईल असं मला वाटतंय. आणि या दृष्टिकोनातून या ठिकाणी जसं कोल्हापूर ही कुस्तीकरांची नगरी ओळखली जाते, तसं मला असा आम्हाला आनंद वाटतोय की आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय तीन कुस्तीगीर होते. म्हणजे याच्यामध्ये ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव होते, त्यांचे चिरंजीव आता थोड्या वेळात येतील. यानंतर ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये ज्यांनी पदार्पण केलेलं होतं असं श्रीरंग आप्पा होते, त्यांचे अमर आणि वनराज दोघंही इथे आलेले आहेत. आणि त्यानंतर तिसरे मल्ल हे बाबुराव अण्णा होते. तर अशा पद्धतीची परंपरा ही परंपरा पुढं अखंड राहावी, शाश्वत राहावी आणि यासाठी भाऊ कायम सातत्याने प्रयत्न करतायत. आणि तशा प्रकारे कोल्हापूर जसं पैलवानांची नगरी म्हणून ओळखली जाते, तशा पद्धतीनं सातारा, गोळेश्वर आणि रहिमतपूर ही कुस्तीगीरांची नगरी म्हणून ओळखली जावी. आणि ते जर सदिच्छा आपल्या सगळ्यांच्या मिळाल्या तर मला वाटतं यातून आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर महिला आणि पुरुष, म्हणजे मुलींचं आता त्याचबरोबरीने चाललेलं आहे. आपल्याकडे साक्षी मलिकचं आपण पाहिलेलं आहे. तर या दृष्टिकोनातून हे शैक्षणिक क्रीडा संकुल व्हावं किंवा क्रीडेची कुस्तीची पंढरी व्हावी असं मला वाटतंय. आणि त्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न चालू आहे. आता अण्णांचा जीवनपट सगळ्यांना माहिती आहे, परंतु मला सगळ्यात जास्त असं वाटतंय की अण्णांचे आणि कोल्हापूरचे फार ऋणानुबंध होते. कारण अण्णांना त्यावेळेस शाहू महाराजांनी एकोणीसशे पंचावन्नच्या दरम्यान पाचशे रुपये स्कॉलरशिप चालू केलेली होती. आज त्याची किती किंमत होती त्याची तुम्ही कल्पना करा. आणि शाहू महाराजांनी ते राजाश्रय दिलेला होता. आणि अशा वेळेला अण्णांनी ते ऋणानुबंध टिकवले आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्यांच्याबरोबर काही त्यांचे गुरु होते, पवार गुरुजी सातारचे होते, त्यांनी त्यांना घडवलेलं होतं. अशा पद्धतीनं या अण्णांच्या संकल्पेतून ही व्यायामशाळा पुढे नेण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून व्यायामशाळेची उभारणी चालू आहे. आता त्या ठिकाणी नुकतंच व्यायामशाळेचं विस्तारित इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे. ज्यांनी स्वतःच्या घरात आखाडा केलेला होता तो आखाड्याला बा अण्णांचं वडिलांचं नाव दिलेलं आहे, मामांचं, ते झालेलं आहे. आणि ज्या शिवाजीराव भाऊनी आपली जा दान केली त्यांचंही त्या ठिकाणी व्यायामशाळा दिलेला आहे, पण त्या व्यायामशाळेत साधनं नाहीत, व्यायामशाळा नकली, तर त्या ठिकाणी ती व्यायामशाळा ही झालेली आहे. आणि त्याच्याबरोबरीनं जे सभागृहावर केलेलं आहे की जेणेकरून की नवीन मुलांना हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, ऑलिम्पिक वीर, त्याच्यानंतर आशियन वीर याची ओळख व्हावी आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण जो हॉल आहे बहुउद्देशीय हॉल अतिशय चांगल्या प्रकारे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. झाला की नाही माहिती नाही, अजून आपल्याकडे पाहुणे काय आपल्याला तर त्यांच्यातले मानस करतील तर त्याचाही आपण विचार करू. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी आज एक वेगळ्या वेगळ्या प्रकारचा समारंभ संपन्न होतोय. आणि त्याच वेळेला आज मी काका इथं आहेत, काका दिल्लीला आहेत, काका तुम्ही खासदार आहात त्यामुळं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून की आपण पाहतोय की साई कुस्ती केंद्र बऱ्याच वेळेला आम्ही इथं मागणी केली, पण अजून काही झालं नाही, ती जागा सरकारी मिळू शकतात. हा हा बरं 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 तर ते आहे. आणि त्याचबरोबर कोरेगावला जे क्रीडा संकुल होते त्यांना जर बाबुरावांचं नाव दिलं तर कोरेगाव तालुक्यातल्या सर्व लोकांना माहिती होईल की हे एक आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर होते, म्हणून त्या क्रीडा संकुलाला सुद्धा जर बाबुरावांचं नाव दिलं गेलं तर ते एक वेगळा संदेश जाईल. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आज आम्ही काकांच्याकडे याही मागण्याचं नियोजन करतोय. आणि त्याचबरोबर जाता जाता एक मला असं आनंदाचं बाब वाटते की आपली नगरी ही ऐतिहासिक नगरी आहे, शैक्षणिक नगरी आहे, क्रीडा नगरी आहे, सांस्कृतिक नगरी आहे. कारण का याच नगरीमध्ये आंतर हे राष्ट्रीय ज्यांनी नाटकं एका दहा वर्षामध्ये बेचाळीस नाटकं लिहिली असे प्राध्यापक वसंत कानेटकर सुद्धा याच नगरीचे, की त्यांची जन्मभूमी ही, पण त्यांच्या कर्मभूमी नाशिकमध्ये त्यांचं पंधरा एकरामध्ये बगीचा तयार केलेला आहे नाशिक महानगरपालिकेत. म्हणजे आपले इथले जे कर्तृत्वान पुरुष आहेत ते साहित्यिक म्हणून या ठिकाणी या रहिमतपूरमध्ये हे जसं क्रीडा संकुल होत आहे, क्रीडा कुस्तीगिरांचं होत आहे, तशाच प्रकारे पितापुत्रांचं एक कविगिरी शैक्षणिक सांस्कृतिक स्मारक सुद्धा उभारलं गेलेलं आहे. आणि याच्यातून परवाच आपल्याकडे जो निर्णय झाला की मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्या दृष्टीनं पहिल्यांदा मी या केंद्र शासनाचं अभिनंदन करतो, कारण का बरेच वर्ष हा प्रश्न राहिलेला होता. आणि त्यामुळं मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातलं पहिलं पितापुत्रांचं स्मारक जर कुठं असेल तर रहिमतपूरला आहे. यानंतर एक एक स्मारक आपल्या मरड्याला झालेलं आहे, यशवंतांचं झालेलं नाही, परंतु संस्थेने उभारलेलं पहिलं स्मारक आहे. आणि त्या दृष्टीनं जे मराठी भाषा इथं फुलवायचं काम या स्मारकाच्या माध्यमातून होईल. आणि त्यामुळं मला असं वाटतंय की क्रीडांची क्रीडा कुस्तीगिरांची तीन स्मारके जिल्ह्यामध्ये व्हावी चांगल्या प्रकारची पुढच्या पिढीसाठी, आणि जिल्ह्यातलं जे तीन स्मारकं कवीची आहेत किंवा साहित्यिकांची आहेत ती सुद्धा व्हावी, आणि महाराष्ट्रातला एक क्रीडा आणि संस्कृती जपणारा महाराष्ट्र म्हणून किंवा मराठी भाषा जपणारा महाराष्ट्र म्हणून आपली ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल, अशा दृष्टीने आपण या संकल्प करूया. या ठिकाणी आज आपल्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाला भरपूर उशीर झालेला आहे, त्यामुळं प्रमुख वक्त्यांना आपल्याला त्यांच्या मनोगत मांडायचं आहे. मी या आज या संक या दिनी आज जे सगळे प्रमुख अतिथी आले, मांडवे साहेब आले, यानंतर का नाना आहे, त्यानंतर आपले बाकीचे आता मनोजदादा त्यांना पुण्याला जायचं असल्यामुळे ते निघून गेलेले आहेत. तर अशा पद्धतीचा हा एक सोहळा आज संपन्न होतोय आणि हा सोहळा त्या सोहळ्याच्या शुभेच्छा आपल्या सर्वांच्या पाठीशी जर राहिल्या तर पुढच्या काळामध्ये हे शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा अशा प्रकारचं पर्यटन स्थळ होईल असं मला वाटते. अशा प्रकारचे मी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुनश्च एकदा सर्वांचं खूप खूप स्वागत आणि तुम्हाला शुभेच्छा आजच्या दिनी.
आदरणीय कैलासवासी पैलवान बाबुराव गणपतराव चव्हाण व्यायामशाळेच्या माध्यमातून निश्चितपणे ग्रामीण भागातून ऑलिम्पिक वीर तयार व्हावेत, हीच खरी या व्यायामशाळेतून तयार होणाऱ्या नवोदित मल्लांना चालना देऊ. अगदी बघितलं हुबेहूब बापूदादांनी सुद्धा मगाशी सांगितलं, मी सुद्धा फलटणमध्ये असली व्यायामशाळा उभी करण्याचं काम करतोय. एक चांगल्या पद्धतीचं दर्जेदार कुस्ती केंद्र इथून पुढच्या कालावधीमध्ये ही परंपरा पुढे अबाधित ठेवण्याचं काम सर्व पदाधिकाऱ्यांनी करावं, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून पुनश्च एकदा आपण जो चांगला कुस्ती क्षेत्राविषयी चांगली संकल्पना, चांगली वास्तू उभी केली त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि मला इथं सन्मानित केलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व संयोजकांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सभापतींना एवढंच मनपण सांगेन, तात्यांनी मदत केली त्यापेक्षा तात्यांचाच वारसा तालुक्यात काका त्याच्यापेक्षा निश्चित दाम दुप्पट मदत करतील एवढी मला खात्री आहे. काकांचा तसा स्वभाव आहे की एखादं काम हातात घेतलं की ते तडी पूर्ण करायची ही काकांची खासियत आहे. काका एक छोटीशी गोष्ट त्यांनी फार मोठी गोष्ट म्हणजे मॅटसारखी गोष्ट आहे, मला ती फार मोठी नाही. मला खात्री आहे की मॅटसारखी गोष्ट मी या व्यायामशाळेला द्या. या निमित्तानं ह्या कार्यक्रम अत्यंत सुसज्ज कार्यक्रम ज्यांनी केला अरुण माने सर, पण मी बारकाईने बघायचो गेली दोन तीन वर्ष. मी अध्यक्ष असताना या संस्थेला दोन गुंठ जागा देण्याचं काम आणि ते येणे करण्याचं काम तात्यांच्या माध्यमातून आम्ही केलं. त्यावेळेला गेली तीन चार वर्ष तात्या बघतोय. त्या व्यायामशाळेचं उभारणीच्या कामात तात्यांचा, अंकुश तात्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा हे सांगायला विसरून चालणार. ज्या ज्या नेत्यांच्याकडे जातील तिथं त्यांनी एकच काम सांगायचं, दुसरं काय कधी स्वतःचं काम सांगा, माझ्या व्यायामशाळेला मदत करा, माझ्या व्यायामशाळेला थोडी मदत करा. आणि अशा परिस्थितीत अरुण माने सर असतील, तात्या असतील, उपाध्यक्ष संस्थेचे असतील, ह्या मंडळींनी अतिशय जीवापाड प्रयत्न करून ही मोठी वास्तू म्हणजे आता सभापतींनी सांगितलं, सातारा जिल्ह्यात ही अत्यंत चांगल्या प्रकारची वास्तू तयार झाली. निश्चितपणे मला खात्री आहे की या आखाड्यात तात्यांच्या अध्यक्षतेखाली, अरुण मानेंच्या याच्याखाली एक नवीन पहिल्यांदा पैलवान नवीन चांगल्या पद्धतीने तयार होतील एवढीच मी आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या संयोजकांना धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांना टिकवलाय, ज्यांना कुस्ती टिकवली, आणि राजकारण टिकवलेलं तो दुसरा सहज नाही. नाही तर आज आमदार झाला, उद्या पायवान झाला.
उद्या मंत्री झालाय, निघाला शेतावर. विचार करायला पाहिजे, आपली कुवत आहे का, आपल्याला जमल का, या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आनंदराव, तुम्ही ही
राजकारण समाजकारणामध्ये आपण वाहून घेतलेला आहे आणि आपण या क्षेत्रामध्ये सुद्धा मी अनेक वेळा मगाशी पैलवान म्हटले त्यावेळेला मारुती माने, मारुती वडा, मला जर एखाद्या व्यायामशाळेला बोलवतो, मी काय पैलवान क्षेत्रात नाही, मी त्यांना बोलवतो, त्यांच्या हस्ते ते कार्यक्रम करायचो संपतराव. त्यामुळं पैलवानाशी असणारा आदर असणारे कार्यक्रम या काळामध्ये हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरीच्या पेन्शन चालू करण्यामध्ये सुद्धा पांडवे साहेब सातत्यानं पाठपुरावा करणारे कार्यकर्ता मी त्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यावेळेला मीटिंग बोलवली बॉम्बेला आणि त्यामध्ये सुद्धा हा प्रस्ताव मांडला होता, त्या मान्य झालेला होता. तेव्हा अधिक न बोलता या ठिकाणी या कार्यक्रमाला अरुण सर आपण बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सर्व संयोजकाचा आभार आभारी आहे आणि कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितपणाने अजितदादांनी मला लोकसभा राज्यसभेची संधी दिलेली आहे आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब आणि किसनवीर आबांचं आमच्या कुटुंबावर पगडा आहे हे तुम्हाला सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. आणि जी परंपरा चव्हाण साहेब, आबा असतील, पवार साहेब असतील, ह्यांनी जी परंपरा चालू ठेवली त्याच परंपरेप्रमाणे या कुस्ती क्षेत्राला माझ्या ताकदीनुसार, माझ्या राजकीय जी काही तुमच्या आशीर्वादाने आता मला मिळाले त्यानुसार या कुस्ती क्षेत्राच्या माग भविष्यामध्ये राजकीय ताकद उभी करण्याचं, त्याला लागलेली जी काही मदत आहे ती सगळी उभी करण्याचं निश्चितपणाने माझ्याकडून प्रयत्न होतील असं मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. तुम्ही जी काही मागणी केली भाऊ, तुम्ही मागणी करायची आवश्यकता नाही, तुम्ही आदेश द्यायचा, नितीन हे आपल्याला करायचे, विषय संपला. तुम्ही आदेश दिलाय, अजून खासदार फंड आलेला नाही, कदाचित आता ह्या इलेक्शन नंतर तो येईल खासदार फंड आला की तुमची दोन्ही कामं जी तुम्ही सांगितली ती पहिल्यांदा केली जातील हे हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो. तुम्ही सर्वांनी इथे आम्हाला बोलवलं, आमचा बहुमान केला, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. मला कारखान्याची मीटिंग आहे त्यामुळे अधिक न बोलता मला जाण्याची परवानगी द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.